नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जिल्हास्तरीय रानभाजी व पौष्टिक तृणधान्य महोत्सव मोठ्या थाटात पेण येथे संपन्न. रायगड जिल्हा म्हणजे एकेकाळी धान्याचा कोठार व कृषी प्रधान म्हणून समजला जात होता, परंतु कालपरत्वे औद्योगिकरणाच्या चक्रामध्ये शेतीकडे कळत न कळत दुर्लक्ष होत गेल्याने रानभाज्यांचे महत्त्व अथवा तृणधान्यांचे महत्त्व संगणक युगातील नवीन पिढीला माहीत नसल्याने रायगड जिल्हा कृषी विभाग यांच्या माध्यमातून पेण तालुका कृषी विभागाने रानभाज्यांचे व तृणधान्यांचे महत्त्व अधोरेखित करण्याच्या दृष्टीने आगरी समाज हॉल पेण येथे तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हा कृषी अधीक्षक वंदना शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली रानभाज्या व पौष्टिक तृणधान्य 2025 चे आयोजन केले होते. या महोत्सवाचे उद्घाटन खासदार धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, उपसभापती नितीन पाटील, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, पेण तहसीलदार तानाजी शेजाल यांच्यासह मोठ्या संख्येने कृषी विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या महोत्सवामध्ये जिल्ह्यातील एकूण 57 स्टॉल लागले होते, तर यामध्ये एकूण 350 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये रानभाज्या तसेच कृषी खात्याशी संलग्न असलेल्या अन्न पदार्थांचे पाककला तसेच फळभाज्यांचा समावेश होता. यामध्ये काही बचत गटांनी अन्न पदार्थांचे स्टॉल लावले होते. त्यामध्ये नंबर काढण्यात आले आणि त्यांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र देण्यात आले. या सर्व स्टॉलला खासदार धैर्यशील पाटील यांनी भेट देऊन वस्तू देखील खरेदी केल्या. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितले की
रानभाजी व पौष्टिक तृणधान्य याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी कृषी अधिकारी, आत्मा, आदिवासी विभाग आणि या सर्व विभागांच्या माध्यमातून एक चांगलं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हेतू हाच आहे की जुनं ते सोनं असं आपण या ठिकाणी म्हणतो. नव्याचा सुद्धा विचार करत असताना जुन्या ज्या गोष्टी आपल्या परंपरेच्या ज्या आहेत, ज्या निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहेत, त्या आपल्या जीवनमानातून आपण वगळून जर या ठिकाणी जर जात असू तर त्यातल्या चांगल्याची आपण दखल घेतली पाहिजे. या भूमिकेतून हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. रानभाज्या असतील, अत्यंत पौष्टिकपणा आहे. आज आपण ज्या बऱ्याचशा ज्या गोष्टी खातो त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या गेल्या 100-200 वर्षाच्या काळामध्ये जगाच्या इतर प्रदेशातून आपल्या अन्नधान्य संस्कृतीमध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिसळून गेलेल्या आहेत. परंतु आपली मूळची जी अन्नधान्याची जी संस्कृती आहे त्या अन्नधान्याच्या संस्कृतीशी ज्याच्याशी आपलं शरीर हे इथे काय म्हणतात त्याला कॉम्पिटेबल आहे, सुयोग्य आहे, असे सुद्धा अन्न आपल्या स्मरणामध्ये राहावं. हे अन्न जो शेतकरी या ठिकाणी पिकवतो त्याचा सुद्धा सन्मान व्हावा आणि ह्या सगळ्या प्रकाराचा अंतिम निकाल हा अशा पद्धतीचे अन्न पुन्हा एकदा आपल्या अन्न साखळीमध्ये या ठिकाणी समाविष्ट व्हावीत आणि आपल्या प्रकृतीला याचा आराम पडावा आणि त्याचबरोबर ही अन्नधान्य पिकवणारा शेतकरी देखील या ठिकाणी सुखी व्हावा. अशा सर्व भूमिका लक्षात घेऊन या सरकारी अधिकाऱ्यांनी आणि या सरकारी खात्यांनी हे अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आणि या प्रयोजनामध्ये ही सर्व मंडळी अत्यंत यशस्वी ठरलेली आहेत. त्या सर्व मंडळींचे या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी मी करत आहे.
तसेच कृषी जिल्हा अधीक्षक वंदना शिंदे यांनी देखील कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमाची माहिती दिली.
पेण तालुका आगरी समाज हॉल या ठिकाणी आपण रानभाजी आणि पौष्टिक तृणधान्य महोत्सव या ठिकाणी आयोजित केला होता. याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की रानभाज्या आणि पौष्टिक जे काही अन्नधान्य आहे याचं आरोग्यातील महत्त्व लक्षात घेता त्याची प्रचार प्रसिद्धी व्हावी, त्याचा अवेअरनेस लोकांमध्ये व्हावा या दृष्टीने महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आम्ही विविध रानभाज्यांचं प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्यानंतर वेगवेगळे पौष्टिक तृणधान्य असतील त्याचे जे काही उपपदार्थ होतात, जसे केक असेल, बर्फी असेल, लाडू असतील, पापड असतील, या प्रदर्शनाचं आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचप्रमाणे एक आपण माध्यम म्हणतो की त्या माध्यमाद्वारे आपण लवकर पोहोचू शकू, तर अशा माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. जसं की कलापथक आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. कलापथकाच्या माध्यमातून आम्ही रानभाज्या आणि पौष्टिक तृणधान्यांचं महत्त्व उपस्थितांना सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही दोन पुस्तकांचं सुद्धा विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलं. त्यामध्ये प्रामुख्याने रानभाज्यांचं महत्त्व सांगणारं एक पुस्तक आहे आणि नाचणीचे किंवा पौष्टिक तृणधान्याच्या ज्या काही रेसिपीज आहेत तर त्याचं एक पुस्तक आम्ही या ठिकाणी तयार केलं आणि त्याचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. तर या सगळ्या पौष्टिक तृणधान्य आणि रानभाज्यांचं महत्त्व पोहोचावं या दृष्टीने आम्ही हा महोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि मान्यवरांनी देखील उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.